स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. मी बऱ्याच दिवसापासून बघतोय की बरेचशे मुलांना प्रॉब्लेम येतोय की लॉग इन मध्ये माझ्या दादाची रेड लाईन दिसते किंवा ग्रीन लाईन दिसते, त्याचा अर्थ काय आहे? किंवा बऱ्याचशा मुलांनी अजून लॉग इन करून बघितलेलंच नाही आणि कित्येक मुलांचे फॉर्म हे रिव्हर्ट झालेले आहेत, रिजेक्ट झालेले आहेत, पण त्यांना माहीत नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचं जे स्टेटस आहे त्याचा अर्थ काय होतो, तुम्ही कोणत्या क्षणी टेन्शन घेतलं पाहिजे किंवा ऍक्शन्स घेतल्या पाहिजेत किंवा कधी समजावं की तुमचा फॉर्म सबमिट झालाय, हे पूर्णपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग अपडेट्स किंवा इंजिनिअरिंग ऍडमिशन रिलेटेड सर्वच्या सर्व अपडेट्स प्लस ऍडमिशन रिलेटेड सर्वच्या सर्व गोष्टी या चॅनलवर तुम्हाला भेटत राहणार आहेत. इम्पॉर्टंट अपडेट म्हणजे आज आपल्या पर्सनल काउन्सिलिंगच्या ऍडमिशनचा हा शेवटचा दिवस असणार आहे. काल बऱ्याचशा मुलांनी एनरोल करायचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा मुलांनी ऑलरेडी एनरोल केलेला आहे, पण ज्यांनी एनरोल केलेलं नाहीये, जसं मी सांगितलं आजचा पूर्णपणे शेवटचा दिवस असणार आहे. तुम्हाला फक्त आपला ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्यामधून तुम्ही तुमची एनरोलमेंट कंप्लीट करू शकता. हा पूर्णपणे लास्ट तुमच्यासाठी चान्स असणार आहे. तर आता मेन मुद्द्याकडे आपण येऊया. जेव्हा आपण म्हणतो की आपल्याकडे आपण Registration केलंय, त्याच्यानंतर लक्षात घ्या 2 ते 3 प्रकार असतात. सगळ्यात पहिले जर तुमच्या प्रोफाईलमध्ये दिसतंय your application form incomplete, याचा अर्थ तुमचा फॉर्मच सबमिट झालेला नाहीये, म्हणजे Verification करायचं तर विषयच लांब आहे. पण सगळ्यात पहिली गोष्ट काय की तुमचा फॉर्मच इनकम्प्लीट आहे, तुम्ही फॉर्म भरलेला नाहीये, डॉक्युमेंट अपलोड केलेले नाहीये किंवा सगळं केलंय पण सबमिट बटन असतं तिथे, ते तुम्ही सबमिट केलेलं नाहीये. त्यामुळे जर हे पहिलं स्टेटस येतं तर खूपच डेंजर झोन मध्ये तुम्ही आहात. लवकरात लवकर तुमचं फॉर्म सबमिट करा, मग तुम्ही जाऊन FC सेंटरवर जाऊन फॉर्म व्हेरीफाय करून घ्या किंवा मग ऑनलाईन पद्धतीने ई स्क्रुटिनी मधून सुद्धा Verification होणारच आहे. दुसरा प्रकार असू शकतो की तुम्ही फॉर्म सबमिट केलाय, पहिलं वाक्य लिहिलं your application form is complete, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो कम्प्लीट झालेला आहे, पण सेंट टू ई Verification म्हणजे काय, तो ई व्हेरिफिकेशनला गेलेला आहे, म्हणजे CET सेलच्या हातामध्ये बॉल आहे, आपण काही करू शकत नाही, CET sale लवकरच ते व्हेरीफाय करून देणार आहे. आणि जर तुम्ही फिजिकल Verification केलेलं असेल तर तुम्ही जर काही टाइम स्लॉट बुक केलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायचं आहे. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की दादा 2 ते 3 दिवस झाले माझा फॉर्म मी सबमिट केलेला आहे, होईल बाळांनो माझ्या हिशोबाने 3 ते 4 दिवस वेट करा. जर तुम्हाला वाटतं की आता होतच नाहीये, तुम्हाला खूप टेन्शन येत आहे, तर जवळच्या FC सेंटरमध्ये तुम्ही जा, जे कोणतं तुमच्या जवळपासचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिथे जा. तिथे गेल्यावर जरी तुम्ही ऑनलाईन केलं असेल तर तुम्ही तिथे जाऊन फिजिकल Verification करू शकता, जरी तुम्ही स्लॉट घेतला नसेल तरी, म्हणजे ते तुम्हाला तेवढी हेल्प करतात, कारण आजकाल कोणीही तेवढं कॉलेजमध्ये गर्दी होत नाहीये. त्याच्यामुळे हे झालं तुमचा ई व्हेरिफिकेशनचा प्रकार. ओके, सो जर असं तुम्हाला दिसतंय तर याचा अर्थ काय की तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट झालाय, पण त्याचे डॉक्युमेंट Verification अजून सुद्धा राहिलेलं आहे. मग आपलं काम आहे की 9 तारखेच्या आत हे सगळी प्रोसेस आपली कंप्लीट झाली पाहिजे. आणि लक्षात घ्या, डेट एक्सटेंड होणार आहेत, पण आपलं काम आहे आपण लवकरात लवकर फॉर्म सबमिट करून व्हेरीफाय करून रिलॅक्स केलेलं कधीही चांगलं. आता हे मी ब्ल्यू कलरमध्ये लिहिले, माझं ग्रीन पेन मला सापडत नव्हतं, पण असं ग्रीन कलरमध्ये तुम्हाला दिसेल your application is verified. Verified याचा अर्थ काय की तुमचा जो काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेत, फॉर्म टाकलाय, ते सगळं बरोबर आहे आणि सीईटी सेलने सगळ्याच्या सगळ्या गोष्टी चेक केलेल्या आहेत. सो याला म्हणूया आपण verified. Confirmed by SC 081. Sir me random एक नंबर टाकला इथे, असं SC म्हणून येतं. ओके, म्हणजे स्क्रुटिनी सेंटर जे कोणतं असतं त्यांनी कोणत्या वाल्या कॉलेजने हे चेक केलेलं आहे हे तिथे दिसतं. हा असं जर ग्रीन कलरचा बॉक्स तुम्हाला दिसतोय, your application is verified and confirm by so and so centre, म्हणजे तुमचं काम झालेलं आहे, या क्षणी तुमचं Registration कंप्लीट झालेलं आहे. आता कित्येक मुलांचं थोडे दिवस असं दिसेल की your application form is complete, एकतर ही स्टेप दिसायला पाहिजे, किंवा जर तुमचं काही चुकलं असेल, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊन तिथे येतो की your form is reverted back आणि तुम्हाला तो पुन्हा एकदा सबमिट करायचा असतो. पुन्हा सबमिट केल्यानंतर असंच दिसेल की your application is incomplete but send to verification or physical verification, आणि मग जर त्याच्यानंतर तो व्हेरीफाय झाला तर पुन्हा तुम्हाला दिसणार आहे की your application is verified. So हे जेव्हा ग्रीन कलरमध्ये दिसतं your application is verified and confirm by SC, तेव्हा तुमचं काम पूर्णपणे झालेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सो ज्या क्षणाला ग्रीन कलरमध्ये दिसतंय की माझं काम झालेलं आहे तेव्हा तुम्ही समजू शकता की माझं लॉग इन करून मी जे काय आहे त्याचं तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये. अजून एक 10-15 दिवस तुम्ही रिलॅक्स राहू शकता. जेव्हा कॅप राऊंड चालू होतील किंवा जेव्हा काही ऍक्शन घ्यायची असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी सांगणार आहे. पण आता ग्रीन मध्ये कलरमध्ये दिसत असेल, इथे ब्ल्यू दिसतं पण ग्रीन कलरमध्ये दिसत असेल काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण या रेडमध्ये जर दिसत असेल तर मात्र तुम्हाला काही ना काही ऍक्शन घ्यायची आहे, याची काळजी मात्र तुम्हा सर्वांना घ्यायची आहेच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे. आणि या लॉग इन केल्यानंतर जे लाल अक्षरात दिसतं, ग्रीन अक्षरात दिसतं, हे नेमकं काय हे पूर्णपणे तुमचं क्लिअर झालेलं असणार आहे. I hope हा व्हिडिओ आवडलाय. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. अजून कोणत्या इंटरेस्टिंग टॉपिक्सवर तुम्हाला व्हिडिओ हवे तेही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.